तंबू आणि ह्या तंबूमध्ये अशा लोक वारकऱ्यांसाठी हो काही सुखसुविधा केलेल्या आहेत. छान. ह्या बाजूला तुम्हाला दिसतंय संपूर्ण हो का पाय दाबायच्या मशनी. बघितलं का? हां, छानपैकी सुविधा केलेल्या आहेत. हे का ह्या बाजूला इकडं बी, हे का इकडं बी संपूर्ण पाय दाबायच्या मशीन. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी बाबा.
कसं काय वाटतंय आता ह्या पायाच्या मशनीचं?
मस्त वाटतंय.
हा, सुविधा कसं काय केली सरकारने?
मस्त वाटतंय.
छान केली का नाही?
सरकारने सुविधा खूप छान केली.
हा, आपलं नाव काय संपूर्ण?
सुनीता चंद्रकांत सुतार.
गाव कुठलं?
सुतारवाडी पाशील.
हा.
सुतारवाडी पाशील.
हा, तालुका?
तालुका आता पुण्यात तालुका आहे.
तुमचा तालुका आहे ना पुणे का जिल्हा आहे पुणे?
जिल्हा पुणे, तालुका पण पुणे.
बर बर. किती वारी आहे तुमची?
दुसरी.
हा, वारीचा काय अनुभव सांगाल?
दुसरी. वारीत म्हणजे वारी जगात भारी.
हा.
वारीसारखं सुख कुठंच नाहीये.
हा, हा हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
वारीसारखं सुख कुठंच नाही. स्वर्गी नाही.
एकदम आनंद वाटतोय ना?
एकदा आला ना माणूस परत परत जावं असं वाटतं.
हा, अरे वा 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 वा.
एवढं सुंदर वाटतं वारीत आलं की सगळं दुःख विसरून जातं माणूस गडीभर.
हा, मग आता तुम्ही दिंडीत चालता का?
दिंडीत चालतं.
किती नंबर दिंडी आहे?
रथाच्या पुढं 6 नंबर.
6 नंबर का? Okay okay okay. जागोजागी वारकऱ्यांसाठी औषधांची केलेली सुविधा पाहिलं का? सुंदररित्या औषधाचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण पंडाल म्हणजे वारकऱ्यांसाठी उभारलेली ही छावणी म्हणायचं थोडक्यात. बघितलं का? संपूर्ण मी तुम्हाला इथं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघितलं का? हे का ह्या ठिकाणी एक स्पेशल वारकऱ्यांसाठी सुविधा ह्या ठिकाणी समोर. हे का इथं बघितलं का? कसं काय वाटतंय माऊली एकंदर ह्या ठिकाणी सुविधा? आणि आता ह्या ठिकाणी इथं पालखीसाठी स्टेज उभा केलं जाणार. कुठं? ह्या का ह्या ठिकाणी समोर इथं पालखी, इथं तुकोबारायांची पालखीसाठी केलेली जागा. इथं स्क्रीनवर सगळं दिसणार बघा. हे स्क्रीन दिसते का? ह्याच्यावरती संपूर्ण कार्यक्रम दिसणार. पाहिलं का? सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. त्या मशनी पाहिलं का? आणि ही सेवेचा आनंद लुटणारे वारकरी पाहिलं का? अशा पद्धतीनं सुंदर नियोजन आणि आयोजन केलेलं आहे. छान छान छान, एकदम छान. कसं वाटतंय माऊली हे?
लय भारी वाटतंय.
हे बघा आता इथं माऊली पाय दाबून घेतात. कसं वाटतंय तुम्हाला?
अहो लय छान वाटतंय, छान वाटतंय.
हा, बर. आपलं गाव कुठलं?
आमचं बिटरगाव वांगे, करमाळा, सोलापूर.
बर, तालुका, जिल्हा, तुमची दिंडी आहे का?
हा दिंडी आहे.
किती नंबर?
111 नंबर.
बर, आता वारीत चालता तुम्ही.
हो वारी.
काय हातपाय काय दुखत्यात चालू असताना?
आता काय गुडघं दुखते ते, हे दुखते ते.
असं आहे वय. बर, वारे चालताना त्रास होतोय म्हणायचं.
हो, आता काय वयाच्या मानाने.
असं आहे का? बरं, ओके. आजी तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव दगडवाडी.
हा, कोणची दगडवाडी?
दगडवाडी, दगडवाडी. हातगाव आपसली.
तालुका कोणचा आहे तुम्हाला?
जिल्हा नांदेड.
बर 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 बर.
हा हा.
किती वारी आहे तुमची?
आमची पहिलीच वेळ बारी.
पहिलीच आहे का? का बरं ह्याच्या आधी का केली नाही?
हा, केली नाही एरी अशा यानं केल्या वाहनानं.
नाही नाही, पण वारीत पहिल्यांदाच आहे का?
हो, पहिल्या.
मग ह्याच्या पहिलं का आला नाही?
पहिल्या नाही आलो.
सुनबाया सुना वगैरे येऊन देत नव्हत्या का?
हा, नाही नाही, येऊ देत होत्या.
बर बर, तुम्ही केली नाही.
हा. हा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके. पहिलीच वारी करताय, धन्यवाद आहे तुम्हाला. आणि चालत आलेला वारकरी, थकून भागून आलेला वारकरी ह्या तंबूमध्ये आराम करताना कसं काय वाटतंय बघितलं का? हे छावणीचं सुंदर नियोजन. या ठिकाणी संपूर्ण वैद्यकीय सुविधा केली जाते पाहिली का वारकऱ्यांसाठी. कसं काय वाटतंय एकंदर वैद्यकीय सुविधा? हो का, ह्या ठिकाणी संपूर्ण वारकऱ्यांसाठी वैद्यकीय सुविधा.
सी.
दिंडी आहे का तुमची?
नाही नाही, बाहेर नाही.
बाहेर नाही.
हो.
अरे वा वा, बरं वाटतंय का बाहेर नाही दिंडी सोडून?
हो, बरोबर. हो हो.
मस्त बाई. काय त्रास जेवणाचा वगैरे काय कुठं?
नाही, काय नाही त्रास. सगळं व्यवस्थित जेवण आपलं खाई म्हणजे.
राहण्याची सुविधा? हे तंबू आहे का नाही?
हो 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 हो.
सरकारने उभा केलेला तंबू छान आहे, आहे का नाही? सगळं सुखसुविधा आहे.
छान, हो, छान आहे. हो, सगळं सुविधा.
बर बर. आपली किती वार आहे?
12-13 वर एक मध्ये.
12वी 13वी.
हो हो.
अरे वा वा वा, धन्यवाद. मग काय वारीतला अनुभव सांगाल का काय?
आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे प्रत्येक.
हा, आनंद आहे. आनंदाचे डोहे आनंदाचा रंग, मजा येईल असं ना?
हो, हो हो. वाऱ्याला एकदम निघत नाही. अख्खा परपंचाला ही म्हणजे राहूच वाटत नाही वारेली घरामध्ये.
असं ना?
हो, निघून निघत.
अगदी संसारातली
परपंच येतच नाही त्याला.
बस सग.
सोडवणूकच म्हणायचं वारी म्हणजे.
हो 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 हो, वारी.
हा, आनंदाची वारी आहे.
हो, आनंदाची वारी.
आपलं गाव कुठलं?
चौफुला, केडगाव चौफुला,
हा, केडगाव चौफुला. तालुका तुमचा तुम्हाला दौंड, दौंड तालुका.
दौंड.
बरं, आपली किती वारी आहे?
आमची सहावी असेल, सहावी.
हा, सहावी वारी करताय. बर, त्याच्या पहिलं का केलं नाही त्या?
पहिलं काय म्हणजे परपंचामुळं काय करताच नाही आलं ना.
हा, प्रपंच म्हणजे सुना सुना तुम्हाला येऊन देत नसतेल्या.
नाही नाही, सुना का नाही येऊन द्यायच्या आपल्याला.
बरं, असू द्या, ठीक आहे. आता बरं, आता वारीमध्ये काय तुम्हाला त्रास होतो का? पाय वगैरे दुखायचा काय?
नाही नाही, झाला 2-4 दिवस त्रास होतो, 2-4 दिवस, पण तिथून पुढं मग काय नाही.
असं आहे. हा, असं ना, 2-4 दिवस त्रास होतो.
मनात आपला फक्त विठ्ठल विठ्ठल करीत चालायचं, काही संकट आलेलं ते बाजूला काढतोय.
बर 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 बर. संकट आलेलं बाजूला काढतोय.
हा, काय नाही काय नाही, लय त्रास होतो.
वारे चालायचं म्हणल्यावर त्रास काय होत नाही. घरी काय काम करायचं म्हणल्यावर त्रास होतो का घरी ना?
<laughs>
बर बर बर, ठीक आहे. बर, आपलं नाव काय संपूर्ण?
लता बाबासाहेब उलगे.
असं आहे का? लता. मग उखाणा घे की उखाणा एखादा उखाण्यात नाव घेऊन दाखवा की मला.
लता. नाही ना, मला उखाणा नाही ना घ्यायचा, मला घ्यायचा नाही उखाणा.
हा, बर. आजी तुमचं किती वय आहे हो?
आता मला सांगता नाही तर सांगा वय.
अंदाज सांगा की आपल्याला काय कोणाला.
तरी 75 75.
75 वय. आपलं नाव काय आजी संपूर्ण?
बापू थोरात अनुसाय.
असं आहे का? बर, किती वार आहे आपली?
माझी तिसरी वारी होती, पण एक वारी अर्धीच झाली.
तिसरी वार आहे. बर बर बर. आपलं नाव काय?
प्रभा केशव उगले, केडगाव खोबऱ्याचं तेल लावा असं असतं का?
बर, बर, आपली किती वार आहे?
सहावी.
सहावी.
कृष्ण हरी माऊली. मी वारकऱ्यांची सेवा करतो, देईल एवढे पैसे घेतो आणि काम चांगलं करतो.
बर, हा, बर, हा. बघितलं का ह्या काही वारकऱ्यांची सेवा, ह्या काही सेवा माणसाल तर सेवा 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 माणसाल तर काय ते ह्या का आपल्या वारकऱ्यांच्या ज्या पिशव्या असतात का, हा, ह्या का हे चैनी, हा,
देईल देईल एवढे पैसे करता काय? सुई दोऱ्यावर पंढरपूरला जातो, पंढरपूरची वारी सुई दोऱ्यावर करतो. असे माझे वयाचे 32 वर्ष झाले. तुकोबारायाची तिसरी वारी आहे आणि माऊलीच्या वारी असे सर्व धरून मी 32 वारी आतापर्यंत केल्या सुई दोऱ्यावर.
अच्छा अच्छा अच्छा. अरे अरे वा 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 वा.
आणि संसार पुढे गेला तरी तेवढाच चालतो, पाठीमागं राहिलं तरी तेवढाच चालतो.
हा हा.
संसार सोडून सुई दोरा घेऊन पंढरपूरला वारीला जातो आणि विठ्ठल मला सर्व काही पाहिजे तेवढं देतो.
संसाराच्या नावे अवघीचे व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. म्हणजे ह्या वारीचा आनंद लुटताना तुम्हाला आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
धन्यवाद, धन्यवाद. चला, हा बोला.
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला गुंगर बारा, पानं खाते तेरा तेरा, घाम येतो दारा दारा, आणि केशवचं नाव घ्यायला पहिला नंबर मेरा.
अरे वा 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 वा.
करा वर्त करा वर्त करा ना एकादशी, दारी लावा तुळयसी, दारी लावा ना तुळयसी, तुळशीला घाला पाणी, तुळशीला घाला पाणी, तुळशीला लावा कुकू बस, तुळशीला लावा कुकू, तुळशी खाली उभा सकू, तुळशी खाली उभा सकू. वर्त करा वर्त करा वर्त करा ना एकादशी, दारी लावा तुळयसी, दारी लावा ना तुळयसी, तुळशीला लावा बुका, तुळशी खाली ना उभा तुका, तुळशीला लावा बुका, तुळशी खाली ना उभा तुका. वर्त करा वर्त करा वर्त करा ना एकादशी, वर्त करा वर्त करा वर्त करा ना एकादशी, दारी लावा तुळयसी, दारी लावा ना तुळशीशी, तुळशीला घाला पाणी, तुळशीला घाला पाणी, तुळशीला लावा तुळशीला लावा काय, तुळशीला लावा चंद, तुळशी खाली ना गोपी चंद. रामकृष्ण.